आनंदे मज केवलम श्रीमन निवृत्तीनाथेती ख्यातम दैवतम आश्रय. खरं तर विश्वगुरू निवृत्तीनाथांचं प्रस्थान होऊन आजचा हा पाचवा दिवस आणि पहिलाच रिंगण सोहळा. अत्यंत उत्साही आणि आनंदी वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. विश्वगुरू निवृत्तीनाथांना आम्ही खरं तर सर्वच वारकरी विनंती करत होतो की नाथ महाराज, जोपर्यंत रिंगण सोहळा पूर्ण होत नाही तोपर्यंत हा मेघ बरसू देऊ नको, पाऊस पडू देऊ नको. आणि खरंच खऱ्या अर्थी असं वाटतंय की रिंगण सोहळा होईपर्यंत पाऊस पडणारच नाहीये आणि मग त्यानंतर आनंदाने तो वर्षा होईल आणि आम्ही सगळे आनंदाच्या भरात नाचू. या रिंगण सोहळ्याचा आनंद सगळेच वारकरी घेतात. नाशिक जिल्ह्यातले सर्व वारकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. महिला कीर्तनकार आहेत, पुरुष कीर्तनकार आहेत, टाळकरी, वादक, गायक, संपूर्ण विश्वस्त मंडळ या ठिकाणी अत्यंत प्रयत्नशील आहेत आणि हा रंग रिंगण सोहळा कशा चांगल्या चांगल्या पद्धतीने होईल याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि विश्वगुरू निवृत्तीनाथांचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहेच आहेत आणि त्याच पद्धतीने हा रिंगण सोहळा होत ही नाथांच्या चरणी प्रार्थना करते. रामकृष्ण हरी.